शासनाच्या योजनांचा लाभ घ्यायला अनेकदा वयोवृद्ध, विधवा किंवा दिव्यांग लाभार्थ्यांना तासन तास कार्यालयात हेलपाटे मारावे लागतात. कित्येकदा तर या प्रक्रियेत त्यांची हयातच हरवते. पण तंत्रज्ञान जर माणसाच्या सेवेसाठी वापरलं तर जीवन किती सुलभ होऊ शकतं, याचं उदाहरण आता आपल्या अहिल्यानगरातून दिसतंय. जिल्हाधिकारी कार्यालयाने विकसित केलेल्या बेनिफिशरी सत्यापन ॲपमुळे हजारो लाभार्थ्यांना घरबसल्या हयातीचे प्रमाणपत्र सादर करणं शक्य झालं आहे. इथून सुरुवात झालेली कल्पना आज केंद्र शासनाने संपूर्ण देशभर लागू केली आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा योग्य वापर करून शासकीय कामकाज अधिक पारदर्शक आणि जनहितकारी कसं होऊ शकतं हे दाखवून दिलं आहे अहिल्यानगर जिल्हा प्रशासनाने. शासनाचा लाभ थेट जनतेपर्यंत पोहोचवणाऱ्या या नाविन्यपूर्ण प्रयोगाची प्रेरणादायी कहाणी फक्त वास्तविकता यशाची मध्ये.
इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, विधवा सेवा निवृत्ती योजना, दिव्यांग योजना यासारख्या विविध योजनांचे लाभ घेण्यासाठी दरवर्षी हयातीचं प्रमाणपत्र सादर करावं लागतं. यासाठी लाभार्थ्यांना अनेकदा संबंधित कार्यालयांमध्ये हेलपाटे मारावे लागतात. पण अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयानं विकसित केलेल्या बेनिफिशरी सत्यापन ॲपमुळे ही प्रक्रिया आता घरबसल्या सुलभ झाली आहे.
केंद्र शासनाचे जे Indira Gandhi old age pension scheme आहे, तसेच विधवांसाठी आणि दिव्यांगांसाठी जे मंथली पेन्शनची योजना आहे, त्याच्या अंतर्गत आतापर्यंत लाभार्थ्यांना फिजिकली ऑफिसला येऊन किंवा त्यांच्या आधार सत्यापन करून घ्यावा लागत होता. आता तोच ऑप्शन केंद्र शासनाने बेनिफिशरी सत्यापन ॲपद्वारे आधार क्रमांक टाकून आणि आपले मोबाईलमध्ये ॲप डाउनलोड करून त्याच्यातच कॅमेरामध्ये फेस दाखवून त्या ठिकाणी सत्यापन करता येतो. आणि यामुळे केंद्र शासनाचे सर्व जे सर्व जे लाभार्थी आहेत त्यांना ऑफिसमध्ये येणे आणि सर्व प्रकारचे जे फिजिकल त्रास आहे ते याच्यातून सुटका भेटणार आहे.
या ॲपचा उपयोग करण्यासाठी आधार फेस I D आणि बेनिफिशरी सत्यापन ॲप हे दोन्ही गुगल प्ले स्टोअरवरून डाउनलोड करावं लागतं. स्क्रीनवर आधार क्रमांक भरल्यानंतर फेस ऑथेंटिफिकेशन करून प्रक्रिया पूर्ण होते.
मला आधी हयातीचे दाखले देण्यासाठी तहसील कार्यालय व तलाठी कार्यालयात हेलपाटे मारावे लागत होते. परंतु आता जिल्हाधिकारी कार्यालय यांनी सत्यापन ॲपद्वारे घरीच मोबाईलवरून दाखले देण्याचे सुरू केले. त्यामुळे मला आता तहसील कार्यालय व तलाठी कार्यालय येथे हेलपाटे न मारता घरी बस बसून मोबाईलवरून हयातीचा दाखला देता येतो.
हयातीच्या दाखल्यासाठी खूप चकरा माराव्या लागायच्या, परंतु आता मोबाईलद्वारे सत्यापन ॲप सुरू झाल्यामुळं आमच्या बरंचसं काम त्या मोबाईलद्वारे केले जाते. सत्यापन ॲपमुळे मी <coughs> आमच्या वृद्ध लोकांना खूप दिलासा मिळालेला आहे.
अहिल्यानगर जिल्ह्यात केंद्र पुरस्कृत योजनांचे अडतीस हजार आठशे दोन लाभार्थी आहेत, तर राज्य पुरस्कृत योजनांचे दीड लाखांहून अधिक लाभार्थी आहेत. केवळ केंद्र पुरस्कृत योजनांसाठीच हे ॲप लागू झालं असून राज्य सरकारची परवानगी मिळाल्यानंतर राज्य पुरस्कृत योजनांनाही ते लागू होणार आहे.
प्रत्येक वर्षी हयात दाखला देणे बंधनकारक असते. सदर हयात दाखल्याबाबत मान्य जिल्हाधिकारी यांच्या संकल्पनेतून शासनाकडे मान्यता मागविण्यात येऊन प्रायोगिक तत्वावर अहिल्यानगर जिल्ह्यात मोबाईल ॲपद्वारे हयात दाखले देण्याबाबतची संकल्पना अंमलात आणली गेलेली आहे. सदर संकल्पना ही पूर्ण देशात सन दोन हजार पंचवीसपासून लागू झालेली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात एकूण अडतीस हजार आठशे दोन लाभार्थ्यांना सदर प्रणालीचा अवलंब करून लाभ झालेला आहे.
अहिल्यानगर जिल्हा प्रशासनानं यापूर्वीही शंभर टक्के आधार संलग्नीकरण करून डीबीटी प्रणाली प्रभावीपणे राबवली आहे. त्याच धर्तीवर हे ॲप देशभर लागू झाल्यामुळं केंद्र शासनाच्या योजनांचा लाभ घेणाऱ्या कोट्यवधी लाभार्थ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर केल्यास शासनाचं कामकाज सुलभ होऊन जनतेला थेट दिलासा मिळू शकतो, हे बेनिफिशरी सत्यापन ॲपनं दाखवून दिलं आहे. अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयाचा हा अभिनव उपक्रम आता देशभरातील लाभार्थ्यांसाठी आदर्श ठरत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी संजय कुमार पाठक, अहिल्यानगर.